mangaon येथे आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. mangaon येथे दुसऱ्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन दिनांक 17 मार्च रोजी करण्यात आले आहे. अभिधम्मा एज्युकेशन अँड सोशल ट्रस्टद्वारे या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या धम्म परिषदेमध्ये raigad जिल्ह्यातील बौद्ध संस्कृतीच्या खाणाखुणा आणि विद्यमान बौद्धांची जबाबदारी यावर विचार मांडले जाणार आहेत. raigad जिल्ह्यात धम्म, शिक्षण, आरोग्य, व्यवसाय, समाजकार्य या क्षेत्रात विशेष योगदान दिलेल्या व्यक्ती आणि संस्थांचा सन्मान देखील बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने करण्यात येणार असून या धम्म परिषदेला आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर जी. के. डोंगरगावकर आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
साठी, कारण की बुद्धाचा जो धम्म आहे हा मानव हितासाठी, मानव कल्याणासाठी आहे. याच्यामध्ये जात, पंथ, धर्म या कुठल्याही गोष्टीला कुठल्या प्रकारचा थारा नाही आहे. म्हणून एक चांगल्या प्रकारची सामाजिक व्यवस्था निर्माण करण्यासाठी संपूर्ण मानवाने जात, पंथ, धर्म सर्व सोडून फक्त एक मनुष्य प्राणी म्हणून आम्ही जगतोय, या अनुषंगाने त्याच्यामध्ये परिवर्तन व्हावं. आणि बाबासाहेबांनी जो संकल्प केला होता, भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे की जो संकल्प होता भारत देश बौद्धमय करण्याचा, म्हणजे काय करायचं आहे, धर्मवाद करायचा आहे का नाही, तर या देशाला बुद्धिमान, गुणवान, नीतिवान, शीलवान बनवायचं. या अनुषंगाने या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या माध्यमातून हा संदेश आम्ही देऊ इच्छितोय. आणि जे mangaon तालुक्यातील नाही तर पूर्ण raigad जिल्ह्यातील सर्व बाबासाहेबांच्या विचारवंत उपासकांना आणि उपासिकांना मी आपल्याला नम्रपणे आवाहन करत आहे की या आंतरराष्ट्रीय परिषदेला गट तट जे काही असेल ते सर्वस्व सोडून एकमताने या आंतरराष्ट्रीय परिषदेला उपस्थिती दर्शवून आपण मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्याचा प्रयत्न करावा, असे मी आंतरराष्ट्रीय परिषदेच्या वतीने आवाहन करत आहे, मुख्य संयोजक या नात्याने.